आज 16 जून 2025, 25-26च्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीचा आजचा दिवस आणि त्यानिमित्ताने विद्यामंदिर शाळा सडुरे नंबर 1 या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत आणि प्रवेश अतिशय उत्साहात आपण या ठिकाणी साजरा केलात. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नगरपंचायतीचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय उमेश स्वामी साहेब, या गावचे सरपंच आदरणीय दीपकजी चव्हाण साहेब, आमच्या सहकारी सदस्या सौ रेश्मा माने मॅडम, आमचे आदरणीय ग्राम अधिकारी प्रशांत जाधव साहेब, या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय अमृता मॅडम, सहकारी शिक्षक सन्माननीय आवटे सर, त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका रावराणे मॅडम, या शाळा समितीचे अध्यक्ष सन्माननीय जंगम मॅडम आणि पालक, आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आणि यांच्यासाठी हा कार्यक्रम होता तो आपला विद्यार्थी विद्यार्थिनी बंधू आणि भगिनी. जिल्हा परिषद शाळा ही फक्त शिक्षण नव्हे तर संस्कृती घडवणारी शाळा असते आणि पाया मजबूत करून आयुष्याची उंच झेप घेण्यासाठी एक आदर्शवत असं शिक्षण या इमारतीच्या चौकटीमध्ये आपल्याला दिलं जातं. परंतु आधुनिकतेच्या ओघात आज पालक पुढे जात आहेत, इंग्लिश मिडियमकडे वळत आहेत. मला त्या पालकांना सांगावंसं वाटतं की जिल्हा परिषद शाळासुद्धा कुठेही मागे पडलेली नाही. या जिल्हा परिषदल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा तेवढंच चांगलं इंग्लिश इथले शिक्षक शिकवत असतात. येणाऱ्या काळामध्ये आपण कसं जगावं हे ह्या शाळेतून आपल्याला शिकायला मिळतं. माझं भाग्य आहे, मी आज एक लोकप्रतिनिधी आहे. मी चांगला शिकून माझा स्वतःचा व्यवसाय मी तालुक्यामध्ये उभा केलेला आहे. मी कोण आहे? मी इंग्लिश मिडियमचा किंवा मोठ्या शाळेतून शिकून गेलेलो नाही. माझीही शाळा हीच आहे. पहिली ते चौथीपर्यंत मी याच दोन शाळेमध्ये आरोहीच्या आणि सडूच्या शिकलेलो आहे. म्हणजे पाया कुठेही ढासळू न देणारी ही शाळा, या शाळेमध्ये आज पटसंख्या कमी होत आहे आणि त्या अनुषंगाने एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे की या ठिकाणी कशा पद्धतीने विद्यार्थी या शाळेमध्ये येतील आणि या शाळेचा पटसंख्या वाढवून जी काय क्वालिटी आजपर्यंत इथले शिक्षक, इथला प्राध्यापक देतोय, ती क्वालिटी परत यापुढे राहावी यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देखील एक प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. मी या ठिकाणी प्रशांत जाधव सर जे आमचे प्रशासन चालवत आहेत ग्रामपंचायतीमध्ये, एक लोकप्रतिनिधी म्हणून एक 15 दिवसापूर्वी मी एक मागणी आपल्याकडे केली आणि त्या मागणीची घोषणा आपल्या माध्यमातून या ठिकाणी केली. त्याबद्दल या गावचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्या या ठिकाणी शतशः आभारी आहे. निश्चितपणाने पालकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. हे फक्त एक प्रेरणा देण्यासाठी आहे. आपण या ठिकाणी क्वालिटीला प्राधान्य देऊन या शाळेमध्ये आपल्या 4 जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या कुठल्याही शाळेमध्ये आपल्या विद्यार्थी विद्यार्थिनीचं ॲडमिशन झालं तर ग्रामपंचायतीकडून त्यांना घरपट्टी माफ, त्या वर्षाचे येणारे त्यांना शैक्षणिक दाखले लागतील, त्या कुटुंबांना तिथे लागतील तर ते देण्याची सुद्धा जबाबदारी ग्रामपंचायत घेईल. आणि या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानंतर निश्चितपणाने हा नियम आम्ही कायम करण्याच्या सुद्धा हेतूने पुढे पावलं उचलू असं या ठिकाणी आपल्याला वचन देतो. त्याचबरोबर आता शासनाकडून चांगल्या प्रकारचं नियोजन आणि त्याचं सुव्यवस्था या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रमाणे दोन्ही शिक्षकांनी केली, सुरुवात चांगली आहे आणि अशाच प्रकारची सुरुवात तुमची नेहमी राहू दे. जिथे काय अडेल तिथे निश्चितपणाने आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू, तुम्हाला लागेल ते सहकार्य करू. या ठिकाणी अंगणवाडीचे पण काही विद्यार्थी आहेत, त्यांना मी श्री माऊली चॅरिटेबल ट्रस्टकडून जे लागणाऱ्या वह्या आणि पेन आहेत ते मी माझ्याकडून या 2 दिवसात आणून त्यांना देईन असं या ठिकाणी मी सांगतो. आणि आपण सर्वांचं विद्यार्थ्यांचं स्वागत करून पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो. वेळात वेळ काढून साहेब या ठिकाणी आले, त्यांचं देखील ग्रामपंचायतीच्या वतीने मी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.